चटणीसाठी मी इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. इथे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या मी मिक्सरला छान बारीक असे वाटून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर शेंगदाण्याची चटणी म्हणजे झिरकं बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे कढई घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं तेल किंवा तूप आपण टाकून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकलेले आहे. जिरे छान तडतडल्यानंतर आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा टाकणार आहोत. इथे पातळ साईजमध्ये मी कच्चा बटाटा चिरून घेतलेला आहे. तो तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. बटाट्याच्या अंदाजानुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचे आहे. त्यानंतर थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून सॉफ्ट असा बटाटा पटकन शिजेल. इथे थोड्या वेळानंतर बटाटा बघू शकता छान सॉफ्ट असा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण शेंगदाणा आणि मिरचीची जी पेस्ट तयार केली होती ती ह्यामध्ये टाकणार आहोत. ही पेस्ट आपण थोडी परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेणार आहोत. जसं तुम्हाला घट्ट पातळ झिरकं हवं आहे तशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण आता ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवरती हे छान उकळू द्यायचं आहे. इथे आता भाकरीसाठी बनवलेलं झिरकं छान उकळलेलं आहे आणि तयार झालेलं आहे. आता गरम गरम सर्व करूया. आणि ह्या पद्धतीने वरईची भाकरी आणि झिरकं नक्की तयार करून बघा. मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी आणि दीर्घकाळ मऊ राहणारी वरईची भाकरी तुम्हाला कशी वाटली? त्याचबरोबर बनवलेलं शेंगदाण्याचं झिरकं तुम्हाला कसं वाटलं कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक साध्या सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.